नमस्कार मित्रांनो, बघा दादू माझा कसा दिसतोय. त्याची कठीण बारीक केली त्यामुळं लई चेहरा दिसायला लागलाय. म्हणतो माझी कठीण असली कशाला केली आहे. बसलाय बघा. आज गड्यानं काम लय केलं, आज लय काम म्हणूस तर त्यानं आज सगळी गुरं त्यानं बघितली ती. या ओंकार दादे हाक मारायला लागला, हाक मारायला लागलाय ओंकार. ओंकार हाय बाहेर, हाक मारतोय, खाली गेलाय हिरीकड, आला आला. तर मित्रांनो आज मी गेलती जरा बाहेर. बाहेर म्हणजे अशी काय गावाला नव्हती गेली, मी गेलती जरा इथं काम होतं म्हणून शिना टेलरनीकड. मग येस तर पोरांनी गुरं ही घेतली, खाया टाकलंय. कसं बघतोय बैला, रागानं बघतोय का कसं बघतोय या?
नाही.
आ आणि विषय ही चालू आहे मला, म्हणजे ह्याला काय सांगत होती, शाळेबद्दल सांगत होती त्यावेळेस त्यानं माझं ऐकलं नाही सकाळी. ही माझं म्हणणं काय आहे, गावात शाळेला नको हायस्कूलवर, बाहेर जा तिसंगीला आहे. तर मला म्हणतोय नाही, आपल्या आपल्या गावात शाळेला जायचं, तिसंगीला शिक्षण चांगलं आहे म्हणलं जा. नाही म्हणतोय, माया माझ्या गावातच मी शिकणार, माया माझ्या गावातच मी जाणार. आमच्या गावात आहे दहावीपर्यंत, मग इथं आठ बारावीपर्यंत आहे म्हणलं जा, बघू काय तर करू. सायकल नाही, सायकलीचं हे मग मला म्हणतोय सायकलीचं काय मला टेन्शन नाही, पण आपल्या गावात असताना, आपल्या गावात शाळा असताना तिकडं का जायचं म्हणतोय मम्मी. माझं इथं दोस्त आहे इथं, मग दोस्त परत काय म्हणतेली बघा, ही दोस्तांचा विचार करतो या. हा जा की तिकडं शिक्षण चांगलं आहे म्हणते ती. आ हा किती मी सांगण्याचा प्रयत्न केला पण ती माझं काय ऐक नाही, नाहीच म्हणतोय मी इथंच जाणार शाळेला. बरं दाद्या, अरे तिथं शिक्षण चांगलं आहे म्हणते ती, जा की सगळी. आता इथली आजूबाजूची पोरांनी सगळ्यांनी तिथे गेले ती, मग तू एकटाच हा जा तू म्हणलाय बघा.
बरं जातो.
तू शाळा शिक, तुझ्या पायरोबर राहा रे बाबा.
उन्हाळा आहे तोपर्यंत ती गेला,
हा
शाळा चालू झाली का गावात शाळा जातो.
बघा, तू आपल्या गावात शाळेला आपल्या आपल्या जा, मला पण टेन्शन नको, तुला पण टेन्शन नको, आहे का नाही?
हां.
वाघ माझा आता सातवीला जातोय बघा. बघत बघत लेकरं कधी मोठी होती ती ही सुद्धा कळत नाही. एवढं एवढं होतं तीच आता माझ्या बरोबर, म्हणजे माझ्या मी जर उभारली तर माझ्या इथं खांद्याला लागतो या. दाडापणा तर लय करतो वय, लय दाडापणा. एखाद्या एखाद्या बारीला इतका दाडापणा करतो, किती पण हाका मारू द्या, जवळ असलं तर मग म्हणणार नाही.
काय म्हण हाय हे, सगळं सुख एकीकडं आणि ही सुख एकीकडं असतंय. राग जरी आला तर ते राग गिळावा लागतोय ह्यांच्या तोंडाखंडी बघून, कारण की परत ह्यांना भ्या पडतंय, आता आपण चूक केली आता मम्मी मारणार ही माहित असतंय या, है का नाही. बसली बघा निवांत, टाकले पोरांनी तर गुरांना खायला. करायला चार चपात्याला किती उशीर लागतंय सांगा तिघाला. चार चपात्या काय तर कालवण ही करून करायचं, बटाटा शिजवून ठेवलं या. बसली आपली उगाच लेकरापाशी. एक लेकरू हाय तिकडे गेले रानात खाली. तुम्हाला तर महागटल्या वारीच्यान म्हणलं होतं त्या रानात खाली जांभ हिरीवर एक जांभूळ आहे, ती जांभूळ पिकली आहे, मग ती सारखं ती जांभळं आणायला जाते ती या, ती पण गेलाय जांभळं आणायला. सकाळी ह्यानी तर कसं केलं तुम्ही बघितलं. काय करायचं सांगा, तुम्हीच सांगा आता काय करू काय नाही, कुठपर्यंत दुःखात राहाव, टेन्शनमध्ये राहाव. ती म्हणते ती की माणसाला टेन्शन लय चांगलं नसतं, हसत आनंदात राहावं माणसाने. आपल्याला काय दुःख असलं तरी ते आपल्या लेकरा बाळात ती विसरून जावावं, म्हणून तीच काम करते बघा. कामात लेकरात टेन्शन सगळं विसरून जाते. कसं येईल तसं दिवसाला पाठ देत राहायचं. काय करायचं, ह्याला हसू येतंय बघा वाघाला माझ्या. का हसला हा, का हसतोय मी आ बरं ए दाद्या का हसतोय, तुला कशाच हसू आलं आ लेकरू माझं.
काय
आज आज अजून वडील येतो म्हणलं होतं, मीच म्हणलं नको रोज रोज काय करायचं आहे म्हणलं, येऊ नका म्हणून सांगितलं होतं. पण तरी पण म्हणलं होतं नाही माझं पण काम आहे मी येतो म्हणलं का आ
येतो म्हणलं. फोन केलता मगाशी मी, तेव्हा येतो म्हणले
केलतं म्हणलं तर वय आईची आहे का नुसतं बाबाच यायचं इथं?
बाबाच.
बाबाच बघा ही म्हणतोय नुसतं बाबा यायचं इथं. त्यांच्या पण जीवाला चुटका लागले आणि झाले. रोज रोज टेन्शन म्हणते तर काय काम करू वाटत नाही, सगळं ध्यान तुझ्याकडे लागतंय, काय करत असशील कशी करत असशील, पाहुणा टेन्शन देत असेल असं तसं, म्हणजे ते बी अनेक विचार त्यांच्या डोक्यात येत राहतात. त्यात वारं तर असलं सुटतंय, काय करायचं काय नाही, ये जाय तर काय जवळ आहे का लांब आहे मुलकाचं, मस्त दोन दीड दोन तास लागते तर जाय यायला. पण झालंच की व घर घरनं वाऱ्या कावराचं भ्याज असतं की आता इथनं पुढे ही वाऱ्या कावार चालू झालं, आपल्या मागं आहेच ही वारं असलं, आपल्या मागलं काही वारं बंद होणार नाही. पण आपल्यामुळं त्यांना कशाला त्रास रोज उठून शिना, आहे का नाही. मी तर म्हणलं होतं येऊ नका, मग काय करते तर काय माहीत नाही. काल गेल्यापासनं त्यांच्या पण जीवाला असं चुटका लागल्यागत झालाय, म्हणते ते ती बोललेलं हे सगळं तसं ध्यानात येतंय, तू कशी करते ग कसं नाही, येऊ दे का तुला न्यायला, येते का, आत्ता त्यांना कळायला लागले.
पप्पाला म्हणलं पप्पा येऊन चालतंय का तिथं मला, असेल तसं असेल हँडल करते म्हणलं माझी, कारण की मी जर इथनं गेले आणि तिकडं आली तर इकडं लयच वाईट वाईट म्हणजे वाटोळं होईल म्हणलं माझं पाकच, त्यामुळे मी काही येत नाही. त्या दोघाची माझ्यामुळे त्या दोघाची भांडणं लागते. काय करायचं? काय तुला हसू काय यायला? काय चूक केली का तू?
नाही.
केलंय काय तर काय केलंय? आ काय केलंय?
कुंडी फुटली.
कुठे फुटले? कशी काय?
गाय सोडून आणली, गायला हाणलं, ती गायनं पाय दिली, फुटली.
हा तरी म्हणलं हे मगासपासनं हसतंय का हसतंय का? आ असं कसं काय
गाय आवरून म्हणून लाकडानं हाणलं तिनं, ती पळत गेली, ती कुंडीच फुटली.
हाय का बघा, ह्या बघा. तरी ह्याचं हस मला कळलं होतं मगाशी जरा डाऊट आलता, म्हणलं ही लेकरू माझं हसतंय का हसतंय का? सांगितलं का ना लेकराकडं काय चूक झालेली बघा बघ. ती मला म्हणतो ह्या गाई सोडली, गाय ऐकलं नाही, मग गाईला जरा मारलं, ही गाई कुंडीवर पडली. पडली का काय झालं?
पाय दिली.
पाय दिला वाटतं कुंडीत गाईनं. मग आता तिच्यात वजन थोडा आहे का, फुटणारच की ती कुंडी.
पाक फुटली. मग अशी उचलून टाकायची होती.
अजून त्या कुंडीला बघितलं आता अजून धिंगाणा गोंधळ चालूच होतो या.
चिखल करून झालं.
काय नाही बघा, नवीन टेन्शन झालं चालू माझ्या मागं. आता म्हणत्याला आल्यावर मुद्दाम तो फोडलं. ए ओंकार इकडे या, खाली या जांभळं. हिरीकडे गेलता आहे ना तू जांभळं खायला, आहे का नाही? ये इकडे चल. आणली नाही ती, खाऊन आला नुसतं खाऊन आला.
गाय सुटली, मी आलो बांधून.
आ
शर्ट घेऊन गेली.
काळं झार तोंड पडलंय, उन्हात हिंडताय नुसता येड्यावणी करताय. आ कसलं झालं ते तोंड? पॅन्ट फाटली या. आ काय काळा केली यार
डिझाईन आहे,
डिझाईन आहे, असली डिझाईन असते का?
फॅशन.
फॅशन आहे मित्रांनो, फॅशन आहे काय आजकालची? तर नाही फॅशन पिशन काय, ही जीन्सची पॅन्ट आणली होती दिवाळीत, ते रोज वापराय त्यानं काढली आणि ती फाटली म्हणतो फॅशन आहे फॅशन. आपल्या गरीबाला कशाची फॅशन आणि फॅशन? आ फॅशन म्हणतो फॅशन. तर मित्रांनो कविता ताय रडणार नाही आता, कविता ताय हसणार आणि तुम्हाला पण हसवणार. बास क्याव, कुठपर्यंत टेन्शन घेऊ सांगा तुम्ही. ही रोज मला नवीन टेन्शन देते आणि जेवढी मी रडल, जेवढी मी टेन्शनमध्ये राहील तेवढं ह्यांना बरं वाटतंय. त्यामुळं आता रडणार नाही बास.